नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजचा पदार्थ हा आपला उपवासाचा आहे आणि हा पदार्थ तुम्ही कोणत्याही उपवासाला खाऊ शकतात, कोणत्याही उपवासाला चालेल असा आहे आणि अतिशय सोपासुद्धा आहे, पौष्टिकसुद्धा आहे आणि अजिबात तेलकट न होणारा आहे आणि एवढा टेस्टी असल्यामुळे ना उपवास न करणारेसुद्धा उपवास करतील एवढी मला गॅरंटी आहे. आणि फक्त उपवासालाच नाही तर एरवीही तुम्ही कधी स्नॅक्स वगैरे तुमचं खाण्याचं मन झालं ना तरीसुद्धा तुम्ही हा बनवून खाऊ शकता आणि सगळेजण खूप आवडीने खातील एवढा चविष्ट आहे. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. खूप कमी साहित्यात कसा तयार होतो ते बघूया. तर त्यासाठी मी इथे 1/3 कप आपण साबुदाणा घेतला आहे. तर खूप जास्त साबुदाण्याचा वापर नाही करायचा आहे आपल्याला, 1/3 कपच घेतला आहे मी. तेवढा पूर्ण लागणार नाही आपल्याला, पण पीठ तयार करण्यासाठी तेवढा मी घेतला आहे. तर आपल्याला नाही का हा थोडासा भाजून घ्यायचा आहे, फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आणि थंड करून मग मिक्सरच्या भांड्यात आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. पूर्ण गार झाल्यावरच पावडर तयार करायची. तर पावडर काही खूप बारीक तयार होत नाही याची तुम्हाला माहीतच असेल. तर थोडीशी रवाळ अशी पावडर तयार होते, तर ती पावडर मी तयार करून घेतली आहे. आता ती बाजूला ठेवूया. तेच मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात एक हिरवी मिरची घेतली आहे आणि तुमच्याकडे समजा ओलं खोबरं असेल तर ओल्या खोबऱ्याचा वापर करा. माझ्याकडे इथे सुकं खोबरं होतं, ते मी अर्ध्या तासापूर्वी भिजवून ठेवलं पाण्यामध्ये आणि त्याचा वापर करते आहे इथे. तर इथे 2 ते 3 चमचे मी सुकं खोबरं भिजवून ठेवलं होतं पाण्यात, तर ते घेतलं आहे. आणि त्याच्याबरोबर 1 चमचा आपण नाही का भाजलेले शेंगदाणे घेतले, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याची आपण एक पेस्ट तयार करून घ्यायची आणि ही पेस्ट एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही मस्त असं नाही का खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट नको आहे आपल्याला, असं मिश्रण हवं आहे. त्यानंतर इथे खलबत्त्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतल्या आणि त्या घातल्या आहे. त्याच्याबरोबर 2 चमचे आपण भाजलेले शेंगदाणे घेतले, चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे कुटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे आपल्याला खूप जास्त बारीक कुटायचं नाही आहे, अगदी थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. थोडंसं जाडसर कुटून झालं की त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. तुम्ही उपवासात कोथिंबीर वापरत असाल तरच घाला, नाहीतर स्किप केली तरीसुद्धा चालेल. तर आता कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा कुटून घ्यायचं आणि हे बघा असं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. थोडंसं ओबडधोबड, हे बघा अशी चटणी तयार होणार. तर ही चटणी आपण तयार करून बाजूला ठेवायची. त्यानंतर इथे मी 2 उकडलेले बटाटे घेतले आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे जेवढं बनवायचं असेल तेवढं घेऊ शकता. तर मी इथे 2 बटाटे घेतले, ते आपण सोलून घेतले आणि त्यानंतर असे बारीक किसणीवर किसून घ्यायचे आहे. आणि जे कुटून घेतलेला आपला मसाला आहे ना, शेंगदाणे आणि हिरवी मिरची, तर ते आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. पूर्ण घालून द्यायचं, तेवढं तेवढं लागणार आहे आपल्याला 2 बटाट्यासाठी. तर ते आता काय करायचं, त्याच्यात आपण मीठ घातलं होतं त्यामुळे आता परत एकदा मीठ नाही घालणार आहोत आपण. आता हे परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं.
त्यानंतर एक खोलगट बाऊल घेतला आहे आणि त्याच्यामध्ये 1/3 कप मी इथे घेतला आहे शिंगाड्याचं पीठ. हे शिंगाड्याचं पीठ तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानात मिळून जाईल, तर ते घ्यायचं आहे. त्याच्याबरोबर जी आपण साबुदाण्याची पावडर तयार करून घेतली ना, तर ती तेवढी न वापरता आपण 2 चमचे इथं वापरणार आहोत फक्त. त्यासाठी मी आधीच तुम्हाला सांगितलं की आपण खूप जास्त वापर नाही करायचा, इथे साबुदाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर यात अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि थोडीशी अगदी अर्धा छोटा चमचा मी इथं लाल तिखट घातली आहे, किंवा स्किप केली तरीसुद्धा चालेल. आता थोडं थोडं पाणी घालून नाही का आपल्याला हे मिश्रण खूप घट्ट होणार नाही किंवा खूप पातळ होणार नाही असं भिजवायचं आहे. आता याच्यात साबुदाण्याचं पीठ वापरलं आहे आपण, त्याच्यामुळे ना याला भिजायला थोडा वेळ द्यावा लागेल आपल्याला. आता इथे मला थोडंसं पीठ कमी वाटतंय म्हणून मी अजून 1 चमचा साबुदाण्याचं पीठ घातलं आहे, किंवा तुम्ही इथे शिंगाड्याचं पीठ आणखीनसुद्धा वाढवू शकता. आता त्यात आणखीन थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला ना असं थोडासा घट्टसर गोळा तयार करून ठेवायचा आहे. तर हा गोळा मी तयार करून घेतला आणि थोडा वेळ तो आपल्याला मुरायला ठेवायचा आहे. म्हणजे त्यातलं जे साबुदाण्याचं पीठ आहे ना ते फुलून येईल आणि मग आणखीन ते घट्ट होणार. असं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. बघू शकता तुम्ही. आता हे ठेवू या बाजूला. तोपर्यंत आपण जे बटाट्याचं सारण तयार केलं त्याचे ना छोटे छोटे लाडू तयार करून घेऊया. म्हणजे एका पाठोपाठ असं काम केलं ना की पटकन आपलं कामही आवरतं आणि पटकन पदार्थ तयार होतो. आता हे लाडू असे तयार करून घेतले मी. सर्व लाडू आपण एकाच आकाराचे तयार करायचे आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये नाही का माझे 15 लाडू तयार झाले आहेत. तुम्हाला दाखवते, हे बघा असे तयार झाले मस्त, एकाच आकाराचे आहेत सगळे. तर हे बाजूला ठेवूया. आता पीठ मी परत एकदा त्याला चेक केलं होतं तर थोडं खूप जास्त घट्ट होतं म्हणून थोडंसं पाणी लावून ठेवलं होतं. तर त्यानंतर आता बघू शकता तुम्ही ना थोडंसं नाही का चिकटसुद्धा झालं आहे आणि थोडंसं पातळसुद्धा झालं आहे. तर आता याला पाण्याचा हात न लावता आपण तेलाचा हात लावणार आहोत. तर तेल घ्यायचं एका वाटीमध्ये थोडंसं आणि तेलाने आपण याच्या त्या पेढे तयार करायचे आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, एवढं असं पातळ पीठ हवं आहे आपल्याला. खूप जास्त घट्ट नाही करायचं, नाहीतर मग त्याला ना तडे जातील आणि खूप जास्त पातळ पण नाही करायचं, एवढं हवं आहे आपल्याला ते याप्रमाणे. तर त्याची ना अशी पातळ आपण पुरी हातावर तळहातावर अशी थापून घ्यायची आहे आणि त्यानंतर जे लाडू तयार केले त्या पुरीमध्ये ठेवायचे आणि जसं मोदक आपण वळतो ना तसं ते वळायचं आहे. यापेक्षा आणखीन जर तुम्हाला असं वाटत असेल की पीठ पातळ झालं आहे, तुम्हाला जमतच नाही आहे, तर त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ घालून थोडंसं त्याला घट्ट करून घेऊ शकता तुम्ही. पण असं जर असेल ना, याप्रमाणे पीठ असेल ना, तर अतिशय छान लाडू म्हणजे छान त्याचं कवर तयार होतं आणि खूप जास्त जाड कवर ठेवायचं नाही. अगदी तुम्ही बघितलं आत्ता की मी जशी पातळ पुरी केली होती ना, तशीच पातळ पुरी करायची आहे तुम्हाला. खूप जास्त जाड ठेवली तर तेवढंच वेळ आपल्याला ती शिजवायला जास्त वेळ लागणार आहे, तर त्यासाठी ती पातळच ठेवायची आहे. हे बघा, परत एकदा दाखवते तुम्हाला. प्रत्येक वेळेस तेलाचा बोट लावून आपण अशी पुरी वळायची आहे, म्हणजे काय होते ती हाताला चिकटत नाही तेल असल्यामुळे आणि असं व्यवस्थित त्याला नाही का अलगद हाताने, नाजूक हाताने अगदी हे काम करायचं आहे. हे बघा, असं मोदकासारखं वळून घेतलं की एक्स्ट्रा पीठ काढून घेतलं आणि त्यानंतर परत एकदा असा लाडू नका गुळगुळीत करून घ्यायचा आहे आपला तर हातावर. तर असे सर्व लाडू मी तयार करून घेतले. तर आता हे लाडू आपण ना आप्पे पॅनमध्ये फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी अगदी एक एक दोन दोन थेंब आपल्याला तेल लागणार आहे. तेलाचाही अतिशय जास्त खूप वापर करायचा नाही आहे. तर एवढ्याच तेलामध्ये आपण तेवढे पूर्ण त्याची जी प्रोसेस आहे भाजण्याची किंवा फ्राय करण्याची ती पूर्ण होणार आहे. तर पूर्ण याच्यामध्ये टाकून दिले. आता शिजवतानासुद्धा काय करायचं आहे आपल्याला, लो टू मीडियम गॅसवर हे शिजवायचं आहे. म्हणजे काय होणार, त्याचं वरचं कवर छान कुरकुरीत होण्यास मदत होईल. आता इथे एक तडका तयार करूया. तर त्यासाठी थोडंसं तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक छोटा चमचा जिरं घालायचं. जिरं फुललं की आपण जी चटणी तयार केली शेंगदाण्याची, खोबऱ्याची, त्याच्यामध्ये हा तडका आहे ना टाकून द्यायचा आहे. तर याचं मिक्स करून घ्यायचं आपण हे. आता त्याच्यानंतर परत एकदा इकडे लक्ष देऊया. तर हे बघा, एका साईडने आता हे छान असे फ्राय झाले आहे. तर दुसऱ्या बाजूने त्याला परत आपण फ्राय करून घेऊया. आपण याच्यामध्ये तेलाचा परत वापर केलेला नाही आहे. जे सुरुवातीला जेवढं तेल घातले ना आपण तेवढ्याच तेलामध्ये आपण ते फ्राय करत आहोत. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा असे छान गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे पेशंटली आपण हे काम करायचं आहे. तुम्ही जर पटपट करायचा प्रयत्न केला ना तर वरचं कवर त्याचं कुरकुरीत होणार नाही, थोडंसं मऊसर राहणार. म्हणजे आतला बटाटा तर शिजलेलाच आहे आपला, त्यामुळे आतला काही प्रश्न येत नाही. फक्त वरचं कवर आहे ते कुरकुरीत होण्यासाठी थोडंसं त्याला नाही का लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ते फ्राय करायचे आहे. तर जेवढे ज्या ज्या साईड त्याच्या कच्च्या राहिल्या आहे ना तसं तसं त्याला फिरवत जायचं आणि ते फ्राय करत जायचे आहे. तर मस्त असा आपला हा उपवासाचा पदार्थ तयार आहे. अजिबात तेलकट नाही आहे, खायलासुद्धा एकदम एक नंबर आहे आणि नवीनच पदार्थ आहे. आजपर्यंत तुम्ही कुठल्याही रेसिपी चॅनलवर वगैरे बघितला नसेल, एवढा छान आहे आणि खूप आवडेलही तुम्हाला. एकदा नक्कीच बनवून बघा. आणि तुम्हाला आता तोडूनसुद्धा दाखवते मी त्याचं जे आवरण आहे ना ते कसं तयार झालं हे बघा तुम्ही. हे बघा, छान असं कुरकुरीत तयार झालं आहे आणि तोडलं ना की हे बघा आतली पोकळ बाजू आहे आणि मस्त शिजलंसुद्धा आहे आतमध्ये. तर असंच गरमागरम खायला घ्यायचं आणि आपल्या शेंगदाण्याच्या किंवा त्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर एवढा एक नंबर लागतं ना. आणि ओल्या खोबऱ्याची चटणी असेल ना तर आणखीनच त्याचा गोडवा खूप छान येतो आणि मस्त लागतं. तुम्ही दह्याबरोबरसुद्धा हे खाऊ शकता आणि एरवीही तुम्ही स्नॅक्स म्हणून हे तयार करू शकता. आणि उपवासाचे हे चमचमीत असे आप्पे तुम्हाला आवडले असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमचे जे न उपवास करणारे जे मित्रमैत्रिणी किंवा नातेवाईक असतील तर ते सुद्धा आजपासून उपवास करायला सुरुवात करतील. आणि असे नवनवीन पदार्थ बघण्यासाठी तुम्ही मालाज किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हे सांगा. आता पदार्थ बनवताना तुम्हाला 2-3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहे. जी आपण याची वरचं कवर जे बनवणार आहोत ते अगदी थोडंसं पातळच बनवायचं आहे, खूप जास्त जाड ठेवायचं नाही. परत फ्राय करताना तुम्ही तेलाऐवजी तुपाचासुद्धा वापर करू शकता. आणि फिलिंगसाठी तुम्ही इथे जसं मी इथे बटाटा वापरला आहे तसं तुम्ही पनीरचासुद्धा वापर करू शकता. आणि असे व्हेरिएशननीसुद्धा हा पदार्थ तयार होऊ शकतो. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.